कणकवलीतील ठाकरे शिंदेंच्या आघाडीत शिवसेना नेते राजन तेलींचं नाव समोर आलं. सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत खासदार नारायण राणेंनी यावरून राजन तेलींना तिखट शब्द सुनावले. मात्र आता यावर बोलताना मंत्री उदय सामंत यांनी तेलींची पाठराखण केली आहे.
राणे साहेबांनी असंही म्हटलं, राजन तेली हा आता नुकते शिंदे सेनेत आले आहेत, अजून ते परमनंट व्हायचं की नाही ते आता आपण शिंदे सेनेशी बोलून ठरवू असं म्हटलं.
हे बघा, राजन तेलींच्या बाबतीतली भूमिका ही माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका आहे. मी जाहीरपणानं सांगतो की राजन तेली आमच्या महायुतीच्या प्रोसेसमध्ये कुठेही आडकाठी ठरणार नाही. राजन तेलींना एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत किंवा ज्या काही गोष्टी त्यांना सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये कुठेही अडचण येण्याची, आणि मी मगाशी सांगितलं की राजन तेलींचं नाव जोडून महाविकास आघाडी ते करतायत असा कोणतरी गैरसमज पसरवतोय, पण राजन तेलींचा त्या महाविकास आघाडीशी काडी मात्रही संबंध नाही. मुद्दा असा झाला की अनावधानानं महाविकास आघाडीमध्ये जायचं का हे आम्ही वरिष्ठांना विचारू हे राजन तेली साहेब बोलल्यामुळे ते कदाचित आरोपीच्या पिंजऱ्यात आले असतील. पण जी काल आमची रात्री बैठक झाली त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट निर्णय घेतलेला आहे की कुठेही युबीटी आणि आम्ही एकत्र येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
तर आता जे राजकारणाची पत्रकार परिषद झाली त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की राजन तेलींवर त्यांनी म्हटलं की राजन तेलीला आपण अजून ते परमनंट झाले नाही वगैरे. मग तुम्ही म्हटलं तसं राजन तेली जर अडथळा ठरत असतील युतीसाठी तर त्यांना थोडे दिवस बाजूला ठेवणार का?
नाही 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 मी काय सांगितलं की राजन तेलींना विचारून युतीचा युती करणं हा प्रश्नच येत नाही ना. राजन तेली देखील राजकारणामध्ये परिपक्व राजकारणी आहे. त्यांनी अगोदरच काही गोष्टी पक्षाकडे क्लिअर केला, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा असू शकतो की बाबा कुठं माझ्या नावाची अडचण कुठं होत असेल तर तुम्ही मला विचारात घ्यायचं की नाही घ्यायचं याच्यापेक्षा शिंदेसाहेब जो निर्णय देतील तो मला मान्य आहे. त्याच्यामुळे राजन तेलींचा महायुतीमध्ये कुठं अडसर आहे अजिबात नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं राजन तेली महायुतीचं काम करतायत.